सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज बुधवार दिनांक सतरा एप्रिल जाणून घेणार आहोत आपण आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंत सर्वच बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव, तेही पावत्यासहित, त्याचबरोबर कापूस पिकासहित इतर पिकाला सुद्धा काय बाजारभाव मिळताना दिसत आहे या संदर्भात सुद्धा शॉर्टकटमध्ये आढावा आपण घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, काही क्षणात आपण बुधवार बिडकीन बाजारातून लाईव्ह येत आहे, प्रत्येकाने लाईव्ह नक्की जॉईन करा आणि आपले प्रश्न विचारा. मित्रांनो, पहिली बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार आठशे तीस रुपयापर्यंतचा भाव मिळाला. मित्रांनो, ब-, बाजारभाव सांगतो कापसाचे, त्या अगोदर चोपडा बाजार समितीमध्ये ज्वारी बावीसशे एक्कावन्न, बाजरी चोवीसशे, दादर सव्वीसशे पन्नास, त्याच्यानंतर गहू पंचवीसशे अकरा, मका एकोणावीसशे, हरभरा पाच हजार आठशे, हरभरा व्ही टू आठ हजार चारशे एक्कावन्न, हरभरा मेक्सिको दहा हजार सहाशे, मूग उन्हाळी आठ हजार आठशे, त्याच्यानंतर तूर जवळपास दहा हजार रुपये. अशा पद्धतीने कृषी उत्पन्न बाजार समिती चोपडा या ठिकाणी वेगवेगळ्या पिकाला दर मिळताना दिसत आहे. आता पुन्हा एकदा वळूया आपण आपल्या कापूस बाजारभावाकडे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला मी पहिल्यांदा पावती दाखवतो. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला, अकोट अकोला येथे कापसाची पावती आहे. आठ हजार पंचावन्नपर्यंतची पावती तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. इतर बाजार समित्याचे भाव दाखवतो मित्रांनो. अमरावती या ठिकाणी सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार चारशे पंचवीसपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा, मध्यम स्टेपल कापसाला तीनशे नव्वद क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर सिंधी सेलू मध्यम स्टेपल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठशे चाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे तीसपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर काटोल लोकल कापूस एकशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती फुलंब्री मध्यम स्टेपल एकशे दोन क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त आठ हजार दोनशेपर्यंतचा भाव मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट मध्यम स्टेपल कापूस चार हजार दोनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे तीसपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा लोकल कापूस तेराशे सत्तेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे एक्कावन्नपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापूस दोनशे एकाहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशेपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड लोकल कापूस एकशे त्र्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा लोकल कापूस सातशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे सत्तरपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव एच फोर मध्यम स्टेपल कापूस सहाशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासपर्यंतचा दर मिळाला. पारशिवनी एच फोर मध्यम स्टेपल कापूस आठशे छत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर अमरावती पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर मिळाला. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर सतराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभर दर मिळाला. काही क्षणात लाईव्ह येतोय, भेटूया पुढच्या व्हिडिओत. सबस्क्राईब करा, लाईक.